हा आमच्या भाऊ बहिणींना इथं बसलो भाऊ बहिणींना येऊन लांब बसलोय बघा. इकडे शांत वातावरण आहे बरं का भाऊ बहिणींना, इकडे शांत वातावरण आहे, झाड झाड पाहिजे. त्या भाऊ बहिणींना आता थोडं म्हणलं आपण लय दिवसापासून भाऊ बहिणींना म्हणलं गरज आहे थोडं म्हणलं हिंडावं जावं म्हणलं थोडं आपलं असं फिरावं. तर आलं तर भाऊ बरं का भाऊ बहिणी फिरायला आलं तर आपलं असंच फिरत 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 आलतो इकडं बसलो निवांत. आता आता जायचं बा घरी भाऊ भाऊ बहिणींना. आता पैसे पण नाही भाऊ बहिणींना, काहीच नाही, पैसा पाणी पण नाही जवळ, काहीच नाही. भाऊ बहिणी आता पालख्या येत येताला बघा. ते क म्हणजे भाऊ बहिणींनो ते एखादंच असतं ना, एखादंच भाऊ बहिणींनो ते ते एखादंच असतं बघा, लय मोठे एखादं एखादंच असतं भाऊ बहिणींनो. तिकडे गेलतो बरं का आम्ही विठ्ठलाच्या वारीला गेलतो बघा मध्ये, पण यंदा काय माहिती जाय जायचं आहे का ना भावा बहिणींनो. म्हणजे तिकडून एक दादा आलं तर बरं का, म्हणजे ते यूट्यूब त्यांचं यूट्यूब चॅनल भाऊ भाऊ बहिणींनो, ते कोण दादा आलं तर त्यांच्या गावानं म्हणलं म्हणलं येतं का जाऊ चला चला म्हणलं जाऊ विठ्ठलाच्या पाय पाय पडा यायचं का. मग होतो त्यांच्या होतं गाड्या म्हणलं भाऊ बहिणींनो चला म्हणलं आपण जाऊ आणि त्यांच्या प देवाच्या पाय पडून यावं माघारी. गेलतो बा गेलतो बा भाऊ बहिणी तिकडे पाय पडायला. इथं एक मुक्काम पडला बरं का भाऊ बहिणींनो, इथं मुक्काम पडला मस्त तिथं मस्तपैकी तिथं एन्जॉय केला, बसलो बसलो तिथं एन्जॉय केला भाऊ बहिणींनो मस्त बसलो बसलो बसल्यावर म्हणजे ज्यांना चपानी केला त्या म्हणजे त्या त्या पाहुणी आम्ही ह्याच्यात गेलतो, त्यांनी चपानी केला, जे जेवण केलं तर भाऊ बहिणीनं मस्तपैकी. तिथं मस्त वाटलं भाऊ बहिणींनो. त्यांच्या म्हणजे ज्यांच्या इकडं तो तोडायला म्हणजे आपल्या आप आपल्या लिंबू लिंबू आहेत का नाही, लिंबू आहेत का तो का ते विठ्ठल ते तिथे विठ्ठल तिथं ते आहे बघा मंदिर आहे विठ्ठलाचं पंढरपूर. आम्ही व्हिडिओ केला बा भाऊ तिकडं तिकडं आम्ही जात जाताना तिथे व्हिडिओ केला तर बा आम्ही बघा एक इथे व्हिडिओ केला भाऊ बहिणींनो मस्तपैकी. चला विठ्ठलाच्या विठ्ठलाच्या पाया पडायला म्हणजे असं व्हिडिओ केला तर भाऊ बहिणींनो.
आज काय माहिती अंदा काय त्यांचं होते बाबाला नियोजन काय होतंय काय माहिती. बघू आता बाबा कसं होतंय ते बघू. त्यांचा फोन आला तर जायचं बघा तिकडं बाबांना. त्यांचा आला बेला फोन तर तिकडं जायचं देवाला, नाही आलं तर आपलं घर बसायचं. बाबा आमच्या इकडं त्यांची इथं बघा दिंडी येते, दिंडी येते, दिंडी तुकाराम महाराजाची पालखी असते बघा, येते बघा आमच्या इकडं भाऊ बहीण. असल्या म्हणजे पाऊस वारा बाबू यांना काय म्हणजे त्यांना काय हेच होत नाही बघा. म्हणजे त्याचे त्यांच्या बाबांना यांना काय ह्याची अजिबात होत नाही बघा. त्याची ती जाणीव अजिबात त्यांना काय होत नाही. म्हणजे आपलं असं पाऊस वारा त्यांना काय वा वाटत नाही बरं का भाऊ बहिणी. त्याचं विजेचं वाऱ्याचं त्यांना काय वाटत नाही. त्यातनं ते येतात बघा बघा, कारण त्यांना माहिती असतं आपल्या पाठीमागं आपला विठ्ठल आपल्या पाठीमागं असतो. जे जे म्हणजे भाऊ बहिणींना ते लोक लांब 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 ते वारे येते येते बघा. वारकरी असतात भाऊ बहिणी त्याच्यात विठ्ठलाची वारे असते भाऊ बहिणींनो. हा ती एकादश असते लय मोठी, आषाढ एकादश असते. आषाढ आषाढ एकादश आषाढ एकादश असते भाऊ भाऊ बहीण. आम्ही गेलतो बरं का मागं बारीनं, तर तेव्हा तिथं मस्तपैकी मस्त वाटले झालं, लय बरं तिथं वाटलं भाऊ बहीण. चला भाऊ बहिणींनो, कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.